माहितीपट आणि लघुपटांना उत्तम भविष्य असून देशाची संस्कृती समजून घेण्यासाठी माहितीपट आणि लघुपट प्रभावी साधन आहेत, असं ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी म्हटलं आहे. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील चित्रपट यंदा पहिल्यांदाच पुण्यातही दाखवले जात आहेत. या महोत्सवातला शुभारंभाचा लघुपट Billy and Molly an Otter Love Story आज पुण्यात दाखवण्यात आला. त्यानंतर जब्बार पटेल यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
भारतातल्या फिल्म नाही आहेत, इथे जगातल्या फिल्म आलेल्या आहेत. तर जगभर काय घडतंय आणि खरोखरच डॉक्युमेंट असं लोकांना का करावं असं वाटतं? शेवटी माझं मत असं आहे की डॉक्युमेंटरी आहे ना, हा एक डिव्हाइस असा आहे की पूर्वी बकरी असायच्या, इतिहास लिहिला जायचा, हिस्ट्री मेकिंग. ते डॉक्युमेंटरी हा त्या देशाचा हिस्ट्री इतिहास आहे आणि त्यामुळं डॉक्युमेंटरी फिल्म मेकिंगला फिक्शनपेक्षा सुद्धा केवळ त्या ठिकाणी जो आजचा काळ, समजा आज कोणी फिल्म केली तो आजचा इतिहास ठरतो डॉक्युमेंटरीचा. तर याला पुढे खूप छान फायदा आहे आणि मला वाटतं अनेक मुलं विद्यार्थी आहेत तिथे सगळे फायदा घेतील त्याचा.